ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी, त्याचबरोबर धनसंपत्तीत वाढ व्हावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करत असतो. तर वर्ष दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला एकूण चार गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मिळत आहे. आपण पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीची व्रताची सुरुवात करतो आणि शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो शेवटचा गुरुवार असतो त्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी या व्रताचं आपण यथासांग उद्यापन देखील करत असतो. तर आपण जशी पहिल्या गुरुवारी पूजा मांडणी करतो त्याचप्रमाणे आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी करायची असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन कसं करायचं, त्याचबरोबर या वर्षी म्हणजे वर्ष दोन हजार चोवीसमध्ये शेवटच्या गुरुवारी एकादशी आली आहे तर मग व्रता व्रताचं उद्यापन करायचं की नाही किंवा कसं करायचं याबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न तयार झालेले आहेत. तर त्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आहेत. चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी काय झालेलं आहे, या दिवशी सफला एकादशी आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न तयार झालेला असेल की एकादशीला आमचा देखील एकादशीचा उपवास असतो, गुरुवारचा पण उपवास आहे, मग आम्ही उद्यापन केव्हा करायचं, कसं करायचं, कधी करायचं. तसंच काहींच्या मनात असं प्रश्न असेल, आमचा उपवास एकादशीचा नसतो, आम्ही गुरुवारी महालक्ष्मीचा उपवास केलेला आहे, मग आम्ही उद्यापन करायचं की नाही करायचं. तर या सर्वच प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला वन बाय वन देणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे ज्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे ते, कारण बघा आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी म्हणा, पहिल्या गुरुवारी म्हणा, तिसऱ्या गुरुवारी म्हणा किंवा चौथ्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी असेल तर तो गुरुवार आपण पकडत नाही, एक गुरुवारचा व्रत आपण एक्स्ट्रा करत असतो. त्यामुळे काहींचं उद्यापन हे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी देखील येऊ शकतं किंवा मग सुतक असेल, अशा काही अडचणींमुळे आपला एखादा गुरुवार जर खंडित झालेला असेल, आपण फक्त व्रत केलेलं असेल, त्या दिवशी पूजा मांडणी केलेली नसते, त्यामुळे मग आपल्याला एक गुरुवार एक्स्ट्रा करायचा असतो. मग ज्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे त्या गुरुवारी आपण इतर गुरुवारप्रमाणे पूजा मांडणी करून घ्यायची, दिवसभर उपवास करायचा, ज्या आपण सेवा करतो, व्रताला फलाहार जे काही करत असाल, कहाणी वाचतो, ते सर्व आपल्याला उद्यापनाच्या गुरुवारी करायचं आहे. ज्या दिवशी उद्यापन करायचं आहे त्या उद्यापनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. सकाळी उठून आपला मुख्य दरवाजा आपल्याला सुशोभित करायचा आहे. म्हणजे काय तर मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करायचा, झाडून पुसून घ्यायचं, घरातील सर्व स्वच्छतेची कामे आटपायची, मुख्य दरवाजावरच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं, आंब्याच्या पानाचं तोरण देखील आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून नेहमीप्रमाणे आपल्याला व्रताची पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. समजा कुमारिका जर हे व्रत करत असेल तर तिने उद्यापनासाठी पाच किंवा सात सुवासिनींना बोलवायचं आहे आणि सुवासिनी व्रत करत असेल तर सुवासिनींनी शक्यतो सुवासिनींनाच उद्यापनासाठी बोलवायचं आणि कुमारिका व्रत करत असेल तर तिने पाच किंवा सात कुमारिकांना बोलवायचं आहे. तुम्ही जर एकादशीचं व्रत नसेल तुमचं त्या दिवशी शेवटच्या गुरुवारी तर तुम्ही नेहमीप्रमाणेच उद्यापन करून घ्यायचं आहे, कुमारिकांना बोलवायचं, त्यानंतर कहाणी वाचायची, आरती करायची, कुमारिकांना व्रताचं पुस्तक द्यायचं आहे, त्यासोबत एखादं गुलाबाचं फूल किंवा शेवंतीचं फूल, फळ आणि काहीतरी भेटवस्तू द्यायचं आहे. त्याचबरोबर त्या कुमारिकांना, त्या सुवासिनींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि घरात जो स्वयंपाक आपण बनवलेला असेल, म्हणजे तुम्ही पुरणपोळीचा बनवलेला असेल, वरण भात, मेथीची भाजी, जे काही तुम्ही बनवलेलं असेल त्यासोबत गोडाचा एखादा पदार्थ, तो नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही त्या कुमारिकांना किंवा त्या सुवासिनींना देखील भोजन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण उद्यापन शेवटच्या दिवशी करायचं आहे. पण जर तुम्हाला एकादशीचं व्रत असेल तर मात्र शेवटच्या गुरुवारी तुम्ही पाच किंवा सात सुवासिनी उद्यापनासाठी बोलवायच्या, त्यांना पुस्तिका, गुलाबाचं फूल, फळ, हळदी कुंकू सर्व द्यायचं. पण तुम्हाला या दिवशी देवीला फक्त फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही देखील फळच ग्रहण करायचे आहे, कारण आपण या दिवशी म्हणजे एकादशी आपण संध्याकाळी सोडत नाही, एकादशीचं व्रत आपण सकाळ संध्याकाळ असं दोन्ही करू शकतो. मात्र ज्या सुवासिनी तुम्ही बोलवलेल्या असतील, कुमारिका बोलवलेल्या असतील, त्यांना तुम्ही भोजन, त्यांना जरी व्रत नसेल तर तुम्ही त्यांना भोजन बनवू शकता. फक्त तुम्हाला ते व्रत त्या दिवशी सोडता येणार नाही, कारण आपला एकादशीचा उपवास आपण सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम करतो. भले तुम्ही दिवसभर फलाहार केला असेल, महालक्ष्मीचं व्रत आहे म्हणून, तर तुम्ही संध्याकाळी साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, पण व्रत मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचं आहे.
किंवा मग तुम्हाला शंका असेल तर तुम्ही त्या गुरुवारी उद्यापन न करता पौष महिन्यातला जो गुरुवार येणार आहे पहिला, त्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं तरी चालणार आहे. असं काही नाही की मार्गशीर्ष महिना संपला आहे, पौष महिना लागला मग उद्यापन कसं करू, तर तसं काही नाही. तर तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. कारण तसंही कोणाला जर मासिक पाळीची अडचण आलेली असेल, सूतक असेल, तर ते लोक देखील एक गुरुवार एक्स्ट्रा उपवास करून उद्यापन करत असतात. तर त्याप्रमाणे तुम्ही देखील पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करू शकता. किंवा मग तुम्हाला जर उपवास नसेल एकादशीचा तर तुम्ही नेहमीप्रमाणे शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करून टाकायचं आहे. शंका त्यांच्याच मनात राहणार आहे ज्यांना एकादशीचंही व्रत आहे आणि महालक्ष्मी गुरुवारचंही व्रत आहे. बाकी ज्यांना एकादशीचं व्रत नाही आहे, ज्यांना फक्त महालक्ष्मीच्या गुरुवारचं उपवास आहे, त्यांनी बाकी कसलाही विचार न करता मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करून टाकायचं आहे. आणि ज्यांच्या मनात शंका असेल त्यांनी शेवटचा गुरुवार सोडून देऊन पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना आपल्याला आपण ज्या कुमारिका सुवासिनी आपण घरी बोलवल्या आहेत त्यांना बसण्यासाठी आसन टाकायचं आहे. आसनाभोवती छानशी रांगोळी देखील काढायची आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांचे आपण पाय धुवायचे, त्यांना हळद कुंकू लावायचं आणि व्रताचं पुस्तक हे कंपल्सरी आपण द्यायचंच आहे. त्याच्याबरोबर एखादं फळ, गुलाबाचं किंवा शेवंतीचं फूल किंवा मग तुम्हाला गजरा घेणं शक्य झालं असेल तर तुम्ही गजरा देखील देऊ शकता. एखादी छोटीशी भेटवस्तू तुम्ही उद्यापनाला दिली तरीही चालेल. आणि महाप्रसाद म्हणून आपण जो नैवेद्य बनवणार आहोत, जे काही तुम्ही बनवलेलं असेल, साधी भाजीपोळी असेल किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक असेल, तोच महाप्रसाद आपण त्या कुमारिकांना किंवा सुवासिनींना द्यायचा आहे. त्या ज्या कुमारिका असतील, सुवासिनी असतील, आपल्यापेक्षा वयाने लहान असल्या तरी आपण त्यांना देवीचं स्वरूप म्हणून आपल्या घरी बोलवलेलं असतं उद्यापनासाठी, म्हणून आपण त्यांच्या पाया देखील पडायचं आहे. त्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. आणि ज्यावेळेस त्या कुमारिका उद्यापन झाल्यावर सुवासिनी आपल्या घरातून जातात, मग त्या जिथे बसलेल्या असतात तिथे जर काही सांडलेलं असेल महाप्रसाद घेताना, थोडंफार खरकाटं झालेलं असेल तर ते आपण लगेच झाडायचं नाही. ते गेल्यानंतर तुम्ही ते तसंच राहून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण तिथे झाडू मारायचा आहे. त्या गेल्यावरती आपण लगेच तिथे झाडू मारायचा नाही. तर उद्यापनाच्या दिवशी आपल्याला या गोष्टींची देखील काळजी घ्यायची आहे, हे नियम आपल्याला पाळायचे आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आलेली आहे, तर मग उद्यापन कसं करायचं, या दिवशी उद्यापन करावं की नाही, कारण आमचा एकादशीचा उपवास असतो, एकादशीचा उपवास तर आपण दुसऱ्या दिवशी सोडतो, असे खूप सारे प्रश्न तयार झालेले असतील तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.